नमस्कार मित्रांनो, मी राजेश श्रीखंडे आणि आमच्या गावातल्या लोकांचे यांनी पैसे ठेवले आहे. जय हिंद कंपनी आहे, त्यामुळे तीन दिवस झाले, आज तिसरा दिवस आहे. यांना डब्बे बाहेरून आणायला लागून झाले. हे भाऊचे पैसे तुम्हाला किती आहे साहेब payment?
Forty four thousand.
Forty four thousand आहे. भाऊ तुमचे किती आहे?
दीड लाख.
दीड लाख.
कोरगडे के अठ्ठावन्न हजार.
आणि ते मोबाईल आमचे चपके साहेब आहे, त्यांचे सात लाख आहे, तर त्यांच्याकडे दाखवा.
सात ते आठ लाख.
सात ते आठ लाख बिल आहे त्यांचं. जे बी असेल ते दाखवून देऊ. आणि भाऊचे चाळीस हजार आहे, तुषार भाऊ श्रीखंडे
काका काय?
एक लाख दस हजार.
एक लाख दस हजार.
पावणे दोन लाख.
वीस लाख. हा, कंपनीवाला
वीस लाख.
वीस लाख येऊन राहिला, येऊन राहिला तो ऑपरेटर आहे.
कुठं आहे? हां ठीक.
त्याच्यानंतर साक्षी किराण्याचे सत्तर हजार.
अरे उनका तो बुकिंग लगा हुआ है, वो बेचारा इतना परेशान हो रहा है अमरावती से.
सत्तर टोटल सत्तर ते ऐंशी लाखाचं बजेट आहे. सत्तर ते ऐंशी लाखाचं बजेट आहे यांचं.
हाँ, सत्तर अस्सी लाख रुपए बाकी है.
तो या कंपनीने पैसे द्यावे आणि अन्यथा हे लोक असे उपोषण करत नाही. उद्या कलेक्टर पैसे आम्हाला बसायचं आहे किंवा तहसीलदार, आम्ही तहसील कोणी परमिशन मागू आणि नाही दिले पेमेंट, आम्हाला बसायला अखेरच्या व्यक्तीपर्यंत पैसे मिळाले पाहिजे, हीच आमची इच्छा आहे. मी साहेबासोबत बोललो, साहेब म्हणे हो म्हणे देऊ म्हणे आम्ही पैसे, पण पाहू आता काय होते का नाही काय काय.
साहेब फक्त चॉकलेट द्यायचं काम करते.
हां
यांच्यापासून गुजरातवरून मशीन आणली आहे चिवत्या बनवायची, मोदी सरकारनं दिलेली आहे.
हां
त्या चॉकलेटवर आम्ही दोन तीन महिने सहा महिन्यापर्यंत जगत आलो. त्याच्यानंतर आमच्यावर नाकातोंडात पाणी गेलं, आत्महत्याची करायची वेळ आली. आमच्या गाड्या फायनान्स आहे, उचलून न्यायच्या तयारीत आहे. साक्षी किराणावाला पण उधार द्यायला तयार नाही. आमचे डोअरशिपचे मालक उधार द्यायला तयार नाही. आम्ही खाव तर खाव खा.
साहेब फायनान्स केल्या गाड्या त्या इन्स्टॉलमेंट देते.
ते म्हणतात का आम्ही जैनच्या नावानं कोणताही माणूस राहो, कर्मचारी राहो, तुमची गाडी राहो का काही राहो, आम्ही एक रुपया द्यायला तयार नाही. आम्ही खाव कुठं, जगाव कसं? बस एवढं बोलून आपलं
बस एवढं विनंती आहे आमची, सर्वांना पैसे द्यावं आणि जे सी बीला इन्स्टॉलमेंट द्यायला लागते, ट्रकला द्यायला लागते आणि गाडी दुकानदाराला पेमेंट द्यायला लागते. हीच इच्छा आहे की प्रत्येकाला एक एक रुपया द्या साहेब. आणि आम्ही आम भले तुम्ही कामाला ठेवा का नोटा आहे तुमचा विषय आहे, नंतर आमचा आजच्या रात्रीपर्यंत आमचा हिशोब कंप्लीट करून द्यावा.
जुने पैसे देऊन द्या, मग तुम्हाला काय करायचं करा.
माझं काही पेमेंट नाही आहे, पण माझ्या व्यक्तिगत मी यांना मदत करून राहिलो, हीच विनंती. नमस्कार, जय हिंद, जय भारत. बरोबर आहे की वो तो बोलना तो नहीं, तुम्हें तुम कैसे बैठे म्हणून.
गाव नात्यानं.